चित्र म्हणजे अमुक, लिखाण म्हणजे तमुक, नाटक म्हणजे तसंच, अशा आमच्या काही ठाम समजुती असतात. चित्र म्हणजे अमुक, लिखाण म्हणजे तमुक, नाटक म्हणजे तसंच, अशा आमच्या काही ठाम समजुती असतात. आम्ही अनेक चित्रकार, शिल्पकार आणि विशेषतः कलाशिक्षक स्वतःभोवती या समजुतींचा एक मजबूत कोष तयार करून घेतो. हा कोष दृश्यकलेचा असला तरी एकदम बंदिस्त असतो. अगदी वॉटरटाईट कंपार्टमेंट, म्हणजे आत पाणीही झिरपणार नाही इतका बंदिस्त पोलादी कंपणच आपण आपल्याभोवती आखून घेतो आणि त्या कोशात स्वतःला सुरक्षित समजतो. अर्थात आमची शिक्षण प्रणालीच आपल्यावर असे संस्कार करते. चित्र आणि नाटक तर दूरच, पण कमर्शियल आर्ट, पेंटिंग, टेक्स्टाईल, इंटिरियर डिझाईन, शिल्पकला या दृश्यकलेच्याच विभागांमध्येही एक दरी असते. अगदी दुसऱ्या विभागाच्या विचारांना जातीबाहेरच काढलेलं असतं. इतकंच काय, तथाकथित मॉडर्न आर्ट, कंटेम्पररी आर्टवाले आणि तेवढेच तथाकथित आणि तेवढेच तथाकथित लँडस्केपवाले, पोर्ट्रेटवाले, मॉन्युमेंटवाले यांच्यातही एक प्रकारचा दृश्यकलेतला कट्टर जातीयवादच असतो. यांचा कंपू वेगळा, त्यांचा वेगळा. यातही पुन्हा पोटजातींसारखे उपप्रकार असतातच. म्हणजे परफॉर्मन्सवाले वेगळे, इन्स्टॉलेशन, कन्सेप्च्युअल वगैरे, आणि कागद कॅनव्हासवर पारंपरिक काम करणारे असे. पण लक्षात घ्यायला हे हवं पण लक्षात घ्यायला हे हवं की वाढायचं असेल तर कोंबडीच्या पिल्लालाही अंड्याचं कवच फोडून बाहेर यावंच लागतं. पण लक्षात हे घ्यायला हवं की वाढायचं असेल तर कोंबडीच्या पिल्लालाही अंड्याचं कवच फोडून बाहेर यावंच लागतं. कलाविषयीच्या आपल्या मर्यादा विस्तृत करायलाच हव्यात. नाक, कान, डोळे रंगवले किंवा हुबेहूब झाडासारखे झाड रंगवले म्हणजेच कलाकृती झाली काय? किंवा उलटही, रंगांची पुटं चढवली, सेन्सिटिव्ह, व्हायब्रंट वगैरे आविर्भाव आणला म्हणजे तरी कुठे कलाकृती झाली?
राम आधी वाल्मिकींनी शब्दातून रंगवला. राम आधी वाल्मिकींनी शब्दातून रंगवला, मग तो चित्र शिल्पात अवतरला. राम आधी वाल्मिकींनी शब्दातून रंगवला, मग तो चित्र शिल्पात अवतरला. ही भारतीय व्यक्तिचित्रणाची ही परंपरा आहे. विष्णू धर्मोत्तर पुराणात मार्कंडेय ऋषी तर विष्णू धर्मोत्तर पुराणात मार्कंडेय ऋषी तर चित्र, शिल्प, नृत्य, संगीत, साहित्य, नाट्य असं सगळंच एकावर एक आधारित असल्याचं आपल्या विद्यार्थ्याला सांगतात व या सगळ्यांचाच साकल्याने अभ्यास करायला सांगतात. चित्रकाराचे वैचारिक उन्नयन होणे चित्रकाराचे वैचारिक उन्नयन होणे त्याच्या हाताच्या सफाई एवढेच गरजेचे असते. चित्रकाराचे वैचारिक उन्नयन होणे त्याच्या हाताच्या सफाई एवढेच गरजेचे असते, हे आपण समजून घ्यायलाच हवे. सुप्रसिद्ध चित्रकार व तत्कालीन कला संचालक माधवराव सातवळेकर यांनी एकोणीसशे सत्तर व ऐंशीच्या दशकात कला शिक्षणात सौंदर्यशास्त्र व कला इतिहास हे तात्विक विषय कला अभ्यासक्रमात मुद्दामून समाविष्ट केले होते. ते काय उगीच वेळ जात नव्हता म्हणून तर नक्कीच नव्हे ना? इतर क्षेत्रांचा अभ्यास आणि विचारांचा व्यासंग आमच्याच कलेच्या कक्षा सखोल होण्यास व रुंदावण्यासाठी आवश्यकच असतो. त्या अनुषंगे थोडी तरी मुद्देसूद चर्चा आपणास करता यायला हवी. आमचा शब्दाचा प्रांत नाही, आम्ही रंगरेषात बोलतो वगैरे पळवाटा काढल्या तर नुकसान आपलंच आहे. अशाने आपण व आपली कला दोन्हीही मागासलेलेच राहील. तात्पर्य तात्पर्य ज्ञानाचा कोणताही प्रांत तात्पर्य ज्ञानाचा कोणताही प्रांत कोणत्याही प्रकारची विचारसरणी दुर्लक्षित करू नये. आपल्याच कोत्या विचारांच्या लक्ष्मण रेषेच्या मर्यादेत आपण आपल्याला बांधून घेऊ नये. व माझ्यासहित व माझ्यासहित आम्ही सर्वच कलेच्या विद्यार्थ्यांनी माझ्यासहित व माझ्यासहित आम्ही सर्वच कलेच्या विद्यार्थ्यांनी विचार करण्याचा आळस कधीही करू नये. आणि त्याहून महत्त्वाचे आणि त्याहून महत्त्वाचे दुसऱ्या आपल्या विरुद्ध किंवा अपरिचित विचारांनाही कधी तपासल्याशिवाय झिडकारू नये.